पेण येथील पोषण आहारातील उंदीर प्रकरण विधानसभेत गाजत असतानाच आज पुन्हा एकदा ठेकेदाराकडून कालबाह्य अन्नपदार्थांचा पुरवठा करण्यात आला आहे परंतु मध्यान्ह भोजन आहार तयार करणाऱ्या ठेकेदाराच्या सतर्कतेमुळे हा प्रकार समोर आला कर्जत येथील सब ठेकेदार सचिन देशमुख यांच्या मार्फत पेण येथे मध्यान्ह भोजन आहार पोहोच करण्यात येतो मात्र आज आलेल्या सामानामध्ये हळद मीठ मिरची पावडर यांची पाकीत मुदत बाह्य होती ठेकेदाराने ही बाब निदर्शनास आणून दिल्यानंतर पुरवठा करणाऱ्या ठेकेदाराने सामान बदलून देतो तक्रार करू नका अशी विनंती केली मात्र प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींनी यामध्ये हस्तक्षेप करून सब ठेकेदार सचिन देशमुख याच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क करून झालेला प्रकार विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की मी सब ठेकेदार आहे मूळ ठेकेदार हा जळगावचा असून साई मार्केटिंग या नावाने पोषण आहाराचे सामान पुरविले जाते पुढे ठेकेदाराने अकलेचे तारे तोडत चुकून पॅकेट पडले असतील ते बदलून देतो अशी सारवा सारव करण्याचा प्रयत्न केला त्यानंतर समाजसेवक हरेश बेकावडे तेथे पोहोचले त्यांनी देखील मध्यान्ह भोजन आहारामध्ये वापरत असलेल्या पदार्थांवर आपले मत मांडून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला महाराष्ट्र शासनाकडून विद्यार्थ्यांना शिक्षा प्रकल्प राबवला जातो त्यामध्ये पेन तालुक्यात जो खिचडीसाठी सामान येतो त्यामध्ये हळद असेल मीठ असेल तिखट असेल कडधान्य असतील अत्यंत निष्कृष्ट दर्जाचे एक्सपायरी डेट झालेले सगळे पदार्थ इथे येतात जी हळद आहे एक्सपायरी डेट ती दोन महिन्यापूर्वीची एकदम थर्ड क्लास तिखट पाण्यात टाकलं का चिखल होतं मट्टी खराब येते कडधान्य खराब येतात मुलांना अक्षरशः चढलेले धान्य दिलेलं जातं ह्या जबाबदार कोण असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांनी हा माल पुरवलं जातो त्यांच्याकडून त्यांना तात्काळ त्यांना बंद करा त्यांच्याकडनं एक पार्ट काढून घ्या आणि चांगल्या पद्धतीचं धान्य जर मुलांना देत नसेल तर महाराष्ट्राच्या आणि शासनाने हा प्रकल्प बंद करा अत्यंत चांगल्या दर्जाचं धान्य द्या अन्यथा ही विषारी खिचडी मुलांना घशात घालून त्यांचे प्राण घेऊ नका असं सामाजिक कार्यकर्ता म्हणून आपल्याला प्रत्यक्ष सूचना येतो नाहीतर तर ह्याच्या पुढे मोठं उग्र आंदोलन केलं जाईल जनोदयकरिता विनायक पाटील पेंट Thank you